नमस्कार मंडळी, मी Rushi Ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज असा आमच्या वेतोबा देवाचो हरिनाम सप्ताह. आमच्याकडे हरिनाम सप्ताह 7 पाराचो असता, म्हणजे 1.5 दिवसाचो. तो 2 ते 4 आमच्या वाडीचो पार असा, आंगणेवाडीचो. त्यासाठी आता मी जातोय, पुढे गेले होत सगळेजण वाडीचे, माका जरा उशीर झालो कामाक गेल्यामुळे. चला तर मग मंडळी जाऊया, सप्त बघू डायरेक्ट मंदिराजवळ. मंडळी इंट्रो करूच्या साठी हयसर थांबलेलो आहे, मंदिराजवळ इलेलो आहेत मी. हा बघू शकतास तुम्ही मंदिर. चला तर मग मंडळी जाऊया मंदिराकडे. मंदिराजवळ येऊन पोचलेलो असतोय, आतमध्ये पार चालू असा. चला तर मग मंडळी पहिला जाऊन दर्शन घेऊया, त्याच्यानंतर पुढे दाखवतो. मंडळी दर्शन करून घ्या. मंडळी आमच्या वाडीचो पार चालू हा आणि स्पेशल मुंबईसून बळवंगणे इले आणि बुवा नाना पाटकर मुंबईसून इलेले असत. मंडळी तुम्ही इकडे बघू शकता, पिंटू दळवी स्वतः आपली कला दाखवतात. मंडळी आता आतमध्ये गाभाऱ्यात पार होतो, तो आता बाहेर घेतात पेटी वगैरे.
मंडळी, आता आमचो पार संपलेलो आणि आता तांबेवाडीवाल्यांचो पार चालू आलो हा. तांबेवाडी आणि ब्राह्मणवाडी नरेश बुवा बसले आहोत. आतमध्ये पार चालू असा आणि अशा प्रकारे बाहेरून मंदिराक नेट लावलेला असा, कारण वावदड आतमध्ये बसता पावसाची आणि पाऊस खूप चालू हा सध्या. आता जरा पाऊस कमी असा.
A few moments later.
तर मंडळी, आज दुसरो दिवस असा आणि आज आमचो कालो असा. कालो न्हावन इल्लेले असत, आता घराक जातत सगळेजण. बघू शकतास तुम्ही, सगळे भाविक चलत चलत जातात आणि आमची पालखी कालो घेऊन जातात. ही पालखी असा, अर्धे मागे होत आणि पुढे इल्लेले पुढे असत. मंडळी, माझा आज काम होता त्यामुळे माका काल्याक जावक भेटाक नाय. ह्या वर्षीचो कालो माका चुकलेलो असा. मंडळी, आधीचो व्हिडिओ कालचो होतो. काल बघलात तुम्ही, आमच्या जवळ अष्टमीचो सप्तो असता आणि सप्त्याचो पाराक गेलेलो आम्ही. त्याच्यानंतर संध्याकाळी आमचो 5-5:15च्या दरम्यान पार संपलो. त्याच्यानंतर आम्ही घराक इलो आणि पाऊस खूप होतो, त्यामुळे संध्याकाळी काय परत देवळाकडे जाऊक गावाक नाही. लवकरच काल मी झोपलेलो आहे. आणि आता आम्ही मगाशी तुम्ही व्हिडिओ बघला असतो, काल्याचो होतो. काल्याक जाऊन ये होते घराक त्या वक्ताना तो मी या वायच केलं आहे पालखेचो. त्याच्या आधी काय माका जाऊक गावक नाही, कारण मी कामाक गेलेलो आहे. आणि आता दुपार झालेली असा, बरोबर 1:45 झालेले होत. आणि आता जातोय मी देवळाकडे परत, कारण आज असा समराधना आणि त्याच्यानंतर आमची दहीहंडी पथक आमचा तिकडे पण जावचा आमका कुडाळाक आणि ओरोशी तिकडे पण जातलंय. बघूया काय काय बघू गावतात आता मंदिराकडे जाऊन. चला तर मग मंडळी जाऊया आता मंदिराजवळ. मंडळी ह्या पिशवीत एक टी शर्ट आणि बांधूच्या एक ह्या घेतलो एक पंचो. चला तर मग मंडळी आता जाऊया देवळाजवळ. मंडळी सम्राज्ञाचा जेवण आता वाढूक सुरुवात केलेला असा. इकडे 12-5 मंडळी बसतात आतमध्ये आणि बाहेर इकडे जेवण चालू असा. वडे थापूचा काम चालू हा. सगळे महिला वर्ग असा इकडे. मंडळी आता जेवणाची वेळ झालेली असा आणि हळूहळू सगळे ग्रामस्थ एकत्र येतात. तर मंडळी दुपारी जेवल्यानंतर आता सगळेजण दहीहंडीक जावच्यासाठी बाहेर पडतात, एक एक जमतात. बरेच जण जमलेले आहोत, बघू शकता तुम्ही. अजून जमान मग पुढे जातलो. ह्या साईडीक आता बाहेर पडायच्या साठी सगळेजण जमत असत. यंदाचे आमचे टी शर्ट अशा प्रकारे असत. मंडळी कालो झालो काल, त्याच्यानंतर आज सम्राज्ञ आली आणि देव देवघराकडे आता घेऊन जातो. मंडळी आता सगळेजण जमलेले असत आणि बघू शकतास तुम्ही सगळेजण असे उभे रावले आहोत गोल. आता इथं पाया पडतले आहेत. आता सगळेजण मंदिरात आतमध्ये येलेले असत. गाराणा घालूचा असा दरवर्षीप्रमाणे.
आज तुझी मारसमर्था लेकरा म्हणजे बाल गोपाळ मारसमर्था. आज मारसमर्था तुझ्या मारसमर्था आणि गावाच्या नावासाठी मारसमर्था ही तुझी मारसमर्था.
बालगोपाळ लेकरा मारसमता जी काय आज मारसमता जातो त्याप्रमाणे आज तू मारसमता जसो आजपर्यंत मारसमता रक्षणाक उभं राहतो त्याप्रमाणे ह्याच्याही पुढे आज तू रक्षणाक उभं राहायचो अशी तुझ्याकडे आज समज देव त्यासाठी तुका आज भरलेला अमृताचा फळ ठेवला त्याप्रमाणे ह्याच्यात तू आज राजी राहायचो अशी तुझ्याकडे आज विनंती करतो. आजपर्यंत जसा तुझा नाव.
बाली की जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज.
मंडळी, आता पाया पडान झालेला असा, गाराणा पण घालून झाला आणि आता पहिली सलामी मंदिराजवळ आम्ही देतो. हयसर थर लावचा काम चालू असा. तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही 6 थर लावून खाली सुरक्षितरित्या उतरलेले असो आणि आता पाऊस इलेलो असा, त्यामुळे सगळ्यांची धावपळ झाली. पुरुषांनी सलामी लावल्यानंतर बाहेर पाऊस चालू आलो म्हणून आता महिलांची आतमध्ये सलामी घेतात. महिलांनी 4 थराची सलामी दिल्यानी त्याच्यानंतर आता आम्ही बाहेर पडतलो थोड्या वेळान. मंडळी, देवळाकडनं सुटलो आणि आता इलो आम्ही सोनवड्याक, घोडगे सोनवड्याक. कळसुले दहंडी आम्हाला सांगल्यानी आणि आणल्यानी सोनवड्यात. किती लांब आणल्यानी आता काय अर्थ नाही, गडागडा करीत बघूया. आमचा पथक बघा कितपर्यंत लांब न आता सगळे पिवळाच. तेवढाच मागे वा. आता येऊन पोचलो जाग्यावर. हयसर लिंगेश्वराचा मंदिर असा आणि इकडे 6 थराची सलामीची या चालू आहे आणि इकडे ग्रामस्थ बसलेले असत. पहिल्यांदा आता आमच्या पथकातील महिला सलामी देतात 5 थरांसाठी, बघूया.
मंडळी, आता महिलांची लावून झालेला आणि आता आमची पुरुषांची लावतले, बघूया.
मुलांनी पण लगेच.
मंडळी, आमची पण सलामी जाऊन झालेली असा आणि आता बक्षीस घेवच्यासाठी तीन एक करून जातो. मंडळी, व्हिडिओ करूक नाही कारण मगाशी दाखवलेले म्हणून. चला तर मग मंडळी, आता बघूया पुढे खंय जावचा, आता बक्षीस घेतो. तर मंडळी, आता आम्ही इलो कळसुलेत, काळोख पडला, काय दिसणार नाही. बघूया वर जाऊन काय दिसता काय.
जय वेतोबा गोविंदा पथकाचे वीर जवान 6 थरांची सलामी देताना आपण पाहतोय.
म्हणजे आता आम्ही इलेले असं ओरोशी, थंयसर आमकां दहीहंडी फोडूची आसा. चला तर मग मंडळी, बघूया दहीहंडी फोडताना. सगळा फिरान झालेला असा आणि आता आम्ही इलेले असं कुडाळात, आमच्या हक्काच्या ठिकाणी, हेल्प ग्रुप कुडाळ. मंडळी, इकडची जर गर्दी बघलास, बापच असता गर्दी, संपूर्ण खचाखच भरली. हेल्प ग्रुपच्या दहीहंडीचं एक वैशिष्ट्य असा, दरवर्षी वेगळा काहीतरी असता आणि वेगवेगळे इकडे कार्यक्रम असतात आणि हेल्प ग्रुप आपल्या ग्रुपमार्फत वेगवेगळे सुविधा पण राबवतात. मंडळी, दरवर्षी आम्ही सर नवीन नवीन ॲक्ट तयार करतो आणि सादर करतो. या वर्षीचो आमचो ॲक्ट ऑपरेशन सिंदूर होतो. थोडीशी झलक तुमका दाखवतोय आणि त्याच्यानंतर पूर्ण व्हिडिओ ह्यो बरोबर जावक नाही. कोणाकडे जर भेटलो तर वेगळो सेपरेट टाकतलोय. मी स्वतः दहीहंडी पथकात असल्यामुळे हयसर माका व्हिडिओ करूक येवक नाय.
2025.
तू हिंदू है या मुसलमान? मैं मुसलमान हूँ. तू मुसलमान है तो कलमा पढ़ के दिखाओ. भाई, क्या हुआ, क्यों पूछ रहे हो? तू हिंदू है या मुसलमान? मैं हिंदू हूँ. भाई, ये आदमी मुस्लिम नहीं है.
मेरे पति को तो मार दिया, मुझे भी मार दो.
नहीं, ये सब जाके तुम अपनी इंडियन आर्मी को बताओ कि हम लोगों ने तुम्हें कैसे मारा.
पहलगाम के बैसरन में आतंकियों ने किया टूरिस्ट।
मैं कर्नल सोफिया कुरैशी. मैं विंग कमांडर व्योमिका सिंह.
6 मई की आधी रात.
मंडळी, सगळा फिरान येईपर्यंत वाजले 12:30 आणि आता सगळे पोरगे येऊन मंदिरात बसलेले आहोत. सगळे पोरगे अजून जेवचे असत आणि प्रदीप दादा इकडे सगळ्यांका किती पैसे जमले होते ते हिशोब सांगता. दरवर्षी पोरग्यांका हिशोब सांगलो जाता आणि किती खर्च झाले, किती रवले होत ह्या पण सांगला जाता. आणि आमचा मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवत असता, त्याच्यात रक्तदान शिबिर किंवा कोणाक मदत करूचा असला तर अशा प्रकारे वेगवेगळे उपक्रम असतात. मंडळी, इकडे पुरुष वर्ग सगळे बसलेले असत आणि यावर्षी सगळ्यांनीच, महिला असो किंवा पुरुष, मेहनत खूप घेतल्यानी, त्यामुळे आमचा नाव झालेला असा दहीहंडी पथकाचा. आणि त्याच्याबरोबरच प्रदीप दादाचा पण मोठो सहभाग असता, त्याच्याशिवाय ह्या शक्य नाही. यावर्षी महिलांनी 5 थर आणि पुरुषांनी 6 थर लावलेले असत. 7 थराची ट्रायल आम्ही मारलेली होती, पण आमचे ते शक्य झाला नाही, कारण प्रॅक्टिसच्या टायमाक पोरगे असतात पण खाली धरूक कोण नसता, त्यामुळे ह्या शक्य होणार नाही. मंडळी, जर तुम्ही जवळपासच्या गावातले असशात आणि जर तुमका आमच्या दहीहंडी पथकात येवचा असात तर नक्की तुमका आम्ही स्थान देऊ. यावर्षी सुद्धा आमच्या पथकात 4-5 पोरगे तसेच महिला बाहेरच्या गावातील होते, त्यांका पण आम्ही स्थान दिलेला असा. मंडळी, जर तुमका व्हिडिओ आतापर्यंतचो आवडलो असात तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टाक फॉलो करा आणि पुढच्या वर्षीपासून थराक नाही इलात तरी धरूक नक्की यावा. धन्यवाद.